Dharni शहरातील सुप्रसिद्ध अशी ठोक A1 किराणा दुकानात गेल्या रात्री चोरट्यांनी हातसाफ करून लाखो नगदी रुपयाची लंपास केल्याची माहिती शहरात पसरताच संपूर्ण शहरात एकच खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार रमीज अब्दुल कादर डोसानी यांच्या राहत्या घरी असणाऱ्या A1 किराणा दुकानात गेल्या बुधवारच्या मध्यरात्री काही अज्ञात चोरट्यांनी घराच्या छतावरून दुकानामध्ये प्रवेश केला. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार छतावरील दरवाजा उघडा असल्यामुळे चोरट्यांनी त्याचा फायदा घेत दुकानामध्ये प्रवेश केला असावा. दुकानामध्ये प्रवेश करून ठेवलेली लाखो रुपयाची रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. घटनेची माहिती धारणी पोलिसांना मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांनी आपल्या चमूद्वारे घटनास्थळी भेट देऊन सर्व बाजूंनी बारकाईने तपास केला. A1 किराणा दुकानाचे संचालक रमेश दोसानी यांनी धारणी पोलीस स्टेशन येथे फिर्याद नोंदविली असून त्या दिशेने धारणी पोलीस अधिक तपास करीत आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Reena Sadar, Jagat Telgote व इतर करीत आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.